म्हणजे 1912 साल, एका प्रचंड मोठ्या प्रवासी जहाजाची पहिलीच फेरी होती. इंग्लंडच्या साऊथ हॅम्प्टनमधून हे जहाज 2227 प्रवासी घेऊन न्यूयॉर्कला निघालं होतं. पण अटलांटिक महासागरातल्या एका मोठ्या हिमनगासोबत त्याची धडक झाली आणि त्या अपघातात जहाज पाण्यात बुडालं. जे जहाज कधीही पाण्यात बुडू शकणार नाही अशा चर्चा रंगायच्या त्याच जहाजाला जलसमाधी मिळाली होती. म्हणजे ही दुर्घटना होती टायटॅनिकची. इतकी गाजली की त्याच्यावरती 1997 मध्ये चित्रपट सुद्धा आला, तो पण गाजला. आपण सुद्धा तो पिक्चर कितीतरी वेळा बघितला असेल. पण मंडळी असाच एक मोठा जहाज अपघात आपल्या मुंबईजवळ झाला होता हे किती जणांना माहिती आहे? हो, ही गोष्ट आहे मुंबईतल्या टायटॅनिकची, ही गोष्ट आहे मुंबईतल्या रामदास बोटीची. काय आहे सगळी गोष्ट बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. Ramdas बोट स्कॉटलंडच्या ज्या स्वान अँड हंटर कंपनीनं क्वीन एलिझाबेथ बोट बनवली त्याच कारखान्यानं 179 फूट लांब, 29 फूट रुंद आणि 1000 प्रवासी वाहून नेऊ शकेल अशी देखणी रामदास बोट 1936 मध्ये बनवली होती. देशात ज्यावेळी स्वदेशी चळवळ जोर धरू लागली तेव्हा काही स्वाभिमानी देशभक्तांनी सहकाराच्या तत्वावरती Indian cooperative steam navigation company सुरू केली होती आणि ही बोट या कंपनीकडे आली होती. ब्रिटिशांच्या विरोधात उभं राहून या कंपनीनं कोकण गोवा किनारपट्टीवर सुखकर बोट सेवा सुरू केली होती. या कंपनीला लोक पुढं माझी आगबोट या कंपनीनं हाक मारायला लागले. काही लोकांच्या भावनांचा आदर करून देवी देवतांची, संतांची नावं बोटींना देण्यात यायची. जयंती, तुकाराम, रामदास, सेंट झेवियर ही त्यातलीच काही नावं. रामदास बोट 17 जुलै 1947ला सकाळी 8 वाजता भाऊच्या धक्क्यावरून रेवसला जायला निघाली होती. गटारी अमावस्येच्या निमित्तानं सुट्ट्या होत्या, त्यामुळे बरीच मंडळी घरच्यांना भेटण्यासाठी निघाली होती. पंढरपूरची वारी करून आलेले काही वारकरी सुद्धा यावेळी रामदास बोटीत होते. कोळी बंधू होते. आपल्या मळ्यातला भाजीपाला विकून, गाडगी मडगी विकून पुन्हा घराकडे निघालेले व्यावसायिक मंडळी होती. वरच्या डेकवरती इंग्रज अधिकारी त्यांच्या कुटुंबियांसह प्रवास करत होते. सगळे प्रवासी चढल्याची खात्री झाली. बोटेचा भोंगा वाजला, शिट्टी वाजली, हमालांच्या टोळीनं शिडी काढायला सुरुवात केली. नांगर वर उचलला गेला आणि बोटीच्या मागच्या बाजूला फेसाळणारं पाणी उधळलं. सुकाणूवाल्या खलाशानं सुकाणू फिरवला आणि बोट समुद्राकडे निघाली. पाऊस पडत होता, पण डेकला झाकलेल्या ताडपदरीमुळे मात्र तो इतका लागत नव्हता. बोट काही प्रमाणात हेंदकाळे खात होती, पण सगळ्यांना या हेंदकाळ्यांचा अनुभव होता, कारण मुंबईचा किनारा सोडून बोट पूर्णपणे अरबी समुद्राला लागेपर्यंत असे हिंदोळे यायचे. बोटीतलं वातावरण तसं खेळीमेळीचं होतं. लोकांच्या गप्पा रंगला होता. रामदास बोट मुंबईच्या बंदरापासून साधारण 13 किलोमीटर आतपर्यंत गेली. तेच पावसाचा आणि वादळाचा जोर वाढला. मोठमोठ्या लाटा येऊ लागल्या. डेकवर पाणी साचू लागलं. आता मात्र गप्पा करणारे आवाज शांत झाले होते. लोकांच्या मनात भीती सुरू झाली. अशात बोट एका बाजूला कलंडली आणि तिथून बोटीत पाणी शिरलं. लोक ओरडू लागले, सेव्हिंग जॅकेटसाठी धडपडू लागले.
सेव्हिंग जॅकेट्स एकतर बोटीवरती कमी होते, त्यामुळं आधी एकमेकांशी प्रेमानं बोलणारी लोकं आता सेव्हिंग जॅकेट घेण्यासाठी एकमेकांच्या उरावरती बसू लागली. कॅप्टन शेख सुलेमान आणि चीफ ऑफिसर आदमभाई सगळ्यांना ओरडून शांत राहण्याचं आवाहन करत होते, पण त्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. जे पाहू शकत होते त्यांनी बोट एका बाजूला कलंडलेली बघितलं आणि समुद्रात धाडधाड उड्या मारल्या. काहींनी सेव्हिंग जॅकेट मिळवली, बोट सोडली. वारकऱ्यांनी विठ्ठलाचा धावा करायला सुरुवात केली आणि अशात रामदास काश्याच्या खडकापासून काही अंतरावर पोहोचले असताना समुद्रात एक मोठी लाट उसळली, 40 फुटांची. रामदास बोट पूर्णपणे एका बाजूला कलंडली. प्रवासी पावसापासून सुरक्षित राहावे यासाठी लावलेल्या ताडपदऱ्यांमध्ये माणसं आणि बायका अडकल्या. काही काळाच्या आत पुन्हा एकदा 40 फुटांची मोठी लाट समुद्रातून उसळली. रामदास बोट समुद्रात दिसेनाशी झाली. मंडळी, त्या दिवशी रेवस धक्क्यावर काही कोळी बांधव मुंबईला मच्छी घेऊन चालले होते. परंतु धक्क्यापासून 2 मैलांवर जाताच त्यांना वादळांचा दणका जाणवला आणि त्यांनी पुन्हा एकदा जहाज धक्क्यावरती आणलं. परत 9:30 वाजता हे कोळी बांधव पुन्हा ते पाडाव घेऊन मुंबईला चालले होते आणि काश्याच्या खडकाजवळ जाताना त्यांना तरंगणारी प्रेतं दिसली. जीवाच्या आकांतानं पोहत असलेले प्रवासी दिसले आणि मग त्यांना समजलं बोट बुडाले. त्यांनी पडावातले मच्छी समुद्रात टाकले आणि जवळपास 75 जणांचे जीव वाचवले. 17 जुलै रामदास बोट बुडाली आणि एका महिन्यानं म्हणजे 15 ऑगस्टला देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण स्वातंत्र्याच्या महिनाभर आधी घडलेल्या दुर्घटनेचे पडसाद मात्र मुंबई आणि उत्तर कोकण किनारपट्टीवरती पुढचे कितीतरी महिने तसेच राहिले. भारतातल्या नौकानयनाचा आत्तापर्यंतला सगळ्यात मोठा अपघात. मुंबई बंदरावरून अगदी हाकेच्या अंतरावरती असलेली ही बोट सकाळी 9 वाजता बुडाली, पण तरीसुद्धा संध्याकाळी 5 पर्यंत बंदरावरती कोणालाही या बोटीची माहिती नव्हती. अलिबागचे 10 वर्षांचे असलेले बारकूशेठ मुकादम लाईफ सेव्हिंग जॅकेटच्या मदतीने मुंबईच्या बंदरावरती लागले आणि मग रामदास बोट बुडाल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. कित्येक जणांनी आपल्या प्रियजनांना गमावलं होतं. पुढचे कितीतरी महिने ही माणसं भाऊच्या धक्क्यावर आणि रेवस बंदरावरती नित्यनियमानं रोज जायची, या अपेक्षेनं की आपल्या प्रियजनांची काही खबरबात लागेल, त्यांना बघता येईल. मुंबईतली एकेकाळची सगळ्यात मोठी बोट रामदास बोट. या रामदास बोटीआधी सुद्धा तुकाराम बोट आणि जयंती बोट या 2 बोटी समुद्रात बुडाल्या होत्या. त्यात रामदास बोट बुडून हे कित्येकांना महागात पडलं. मिळत असलेली माहिती अशी की अमावस्या आणि पौर्णिमेला सागरात उधानी लाटांचा बोलबाला असतो. त्यामुळे 16 जुलै दिवशी बोटीच्या कॅप्टननं वरच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली होती की मी 2 दिवस झालं वादळी वाऱ्यात बोट कशी बशी बंदरावरती आणतोय. त्यावर अधिकाऱ्यांनी त्याला उत्तर दिलं होतं, उद्याचं उद्या बघू. कदाचित अधिकाऱ्यांनी ही गोष्ट गांभीर्यानं घेतली असती तर आज रामदास बोट आणि बोटीतले सगळे प्रवासी वाचले असते.
अशी होती मुंबईतल्या टायटॅनिकची, सगळ्यांच्या लाडक्या रामदास बोटीची कहाणी. या बोटीतून बारकूशेट कसे वाचले याची माहिती आपण पुढच्या एका व्हिडिओमधून बघणार आहोत. पण मंडळी, तुम्हाला रामदास बोटीची ही कथा कशी वाटली? तुमची रामदास बोटीबद्दलची मतं काय आहेत? तुम्हाला याबद्दल माहिती होतं का? ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या बोटीच्या दुर्घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.